नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितली असेल, त्यात आम्ही लिहिलं आहे दिवाळीपूर्वी तुमच्या जीवनात काहीतरी मोठं घडणार आहे. हो, हे खरं आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला पत्रिका कुंडली दिसत आहे. ही कुंडली, ही पत्रिका सगळ्या कन्या राशीसाठी सारखीच आहे, कारण तुमची सहावी राशी असते कन्या राशी, म्हणून सहाव्या घरात कन्या राशी आहे. आणि कन्या राशीच्या चौथ्या घरात गुरु महाराज विराजमान आहे. हे सगळ्यांना सारखंच आहे, फक्त बाकी जे घरं रिकामे आहेत ते प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकतात, म्हणून प्रत्येकाची कुंडली ही वेगवेगळी असते. परंतु कन्या राशीत चौथ्या घरात गुरु महाराज आहेत, तर तुम्हाला त्याचे काय फळं मिळतील, काय तुमच्या आयुष्यात बदल होतील हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे आम्ही विनाकारण सांगत नाही, तर शास्त्रावर आधारित आहे, प्रमाणित आहे. ही स्थितीवरून तुम्हाला आज आम्ही सांगणार आहोत की तुमच्या कुंडलीत अशी कोणती घटना घडणार आहे जी दिवाळीपूर्वीच तुम्हाला चांगले फळं देऊन जातील. दिवाळीचा हा एक भव्य उपहार तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, हा चार्ट आहे जिथे तुम्हाला कोणताही ग्रह दिसत नाही, फक्त एकच तेजस्वी ग्रह दिसत आहेत, देवगुरु बृहस्पती चौथ्या घरात. आता प्रश्न आहे, हे बृहस्पती तुमच्या कुंडलीत काय दाखवत आहेत? तर त्यांच्या हातात आहे तुमच्या कुंडलीतील सुप्रीम पॉवर. हो, हे दोन केंद्राचे स्वामी आहेत, चतुर्थ भाव आणि सप्तम भावाचे. आणि आता हे कोणत्या स्थानी जात आहेत माहीत आहे का? ते तुमच्या इच्छा पूर्ण होण्याच्या स्थानी, तुमच्या I income वाढवण्याच्या भावात आहेत. देवगुरु बृहस्पती 18 ऑक्टोबर 2025 रोजी या स्थानी प्रवेश करणार आहेत आणि तेव्हा कन्या राशीच्या लोकांच्या जीवनात एका मागून एक मोठे बदल तुम्हाला घडताना दिसतील. चला तर मग हे सर्व बदल आपण एक एक करून समजून घेऊया. मी सांगितलं हे दोन केंद्राचे स्वामी आहेत आणि आता हे एकादश भावात म्हणजेच आय भावात, इन्कम भावात जात आहेत. हा भाव तुमच्या उत्पन्नाचा आहे, हा भाव तुमच्या इच्छांची पूर्ती करणारा आहे, मोठ्या भावंडांचा आहे आणि लहान सहान आजारांचा देखील आहे. आता जेव्हा इतका बलवान आणि शुभ ग्रह देव गुरु बृहस्पती 18 ऑक्टोबरला या स्थानी प्रवेश करतील तेव्हा पहिला मोठा लाभ निर्माण होतो तुमच्या इच्छा पूर्ण होण्याचा योग. तुम्ही गाडी घ्यायचा विचार करताय, घर घ्यायचं ठरवलं आहे, पण पैशाची जुळवाजुळव होत नाहीये. मनात विचार येतो, होईल का खरंच? आणि तिथेच देवगुरु बृहस्पती चमत्कार घडवतात. कधी कधी आपण ऐकलं असेल, माझ्याकडे काहीच व्यवस्था नव्हती आणि अचानक सगळं कसं जुळून आलं, घर, गाडी, संपत्ती सगळं आपोआप झालं, अगदी देवाच्या कृपेने. तसाच अनुभव कन्या राशीच्या लोकांच्या आयुष्यात दिवाळीपूर्वीच येणार आहे. देवगुरु बृहस्पती देणार आहेत तुमच्या जीवनाचा मोठा दिवाळीचा उपहार.
दुसरा योग, एकापेक्षा अधिक उत्पन्नाचे मार्ग उघडतील. व्यवसाय करणारे असाल तर दुसरी कमाई सुरू होईल. नोकरीत असाल तर साईड इन्कम सुरू होईल. लहान आजारांपासून मुक्ती मिळेल. मोठ्या भावंडांशी चांगले संबंध निर्माण होतील. समजूतदारपणाने नात्यामध्ये सुधारणा होतील. हे सगळं या काळात घडणार आहे. देवगुरु बृहस्पतीच्या 3 अमृत दृष्ट्या असतात. ते जिथे बसतात तिथून 5वा, 7वा आणि 9वा भाव बघत असतात. चला पाहूया या दिवाळीला त्या अमृतदृष्ट्या काय मोठं वरदान तुम्हाला म्हणजेच कन्या राशीला देणार आहेत. पहिली दृष्टी पंचम दृष्टी, ती जाते तुमच्या पराक्रम भावावर. याचा अर्थ काय? जे प्रयत्न तुम्ही आधी करत होतात पण फळं मिळत नव्हती, ते आता फळ देणार आहेत. थांबलेले कामं पूर्ण होतील आणि तुमच्या मेहनतीचं कौतुक होईल. व्यावसायिक प्रवासात लाभ होईल. लहान भावंडांशी प्रेमळ संबंध निर्माण होतील आणि या दृष्टीमुळे हे सर्व शक्य आहे. दुसरी दृष्टी सप्तम भावावर, म्हणजे काय होईल याच्याने? तर हा भाव ज्ञान, बुद्धिमत्ता आणि संततीचा आहे. 18 ऑक्टोबरपासून पुढील 49 दिवसाच्या आत आकस्मिक लाभाचा प्रचंड योग तुमच्या आयुष्यात निर्माण होईल. कधी गुंतवणूक केली असेल तर ती अचानक लाभदायक ठरेल किंवा त्या काळात केलेली नवीन इन्व्हेस्टमेंट तुमच्या आयुष्यात संपत्ती निर्माण करेल. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ अत्यंत शुभ आहे. संततीबाबत पालकांना अभिमान वाटेल आणि बुद्धीच्या जोरावर समाजात सन्मान त्यांचा वाढेल. पचन, गॅस्ट्रिक, ॲसिडिटी सारख्या त्रासातून मुक्ती मिळेल. एकूणच या भावाचे उत्तम परिणाम तुम्हाला मिळतील. नंतर आहे नवम दृष्टी, बृहस्पतीच्या स्वतःच्या घरावर म्हणजेच सोने पे सुहागा. यामुळे दैनिक उत्पन्न वाढेल, पार्टनरशिपमध्ये यश मिळेल, दाम्पत्य जीवनात शांतता येईल. विवाहात उशीर होत असेल तर विवाह निश्चित होतील. ज्यांच्या नात्यात तणाव आहे त्यांचं नातं पुन्हा जुळेल. देवगुरु बृहस्पती हे चतुर्थ भावाचेच स्वामी असल्याने तुमच्या इच्छांची पूर्ती करतील. घर, वाहन, संपत्ती हे सर्व शक्य होईल. लोकांमध्ये प्रतिष्ठा वाढेल, आईच्या आरोग्यात सुधारणा होईल आणि हे सर्व तुम्हाला मिळणार आहे. थोडक्यात कन्या राशीच्या लोकांसाठी ही दिवाळी खूप मोठं वरदान घेऊन येत आहे. पण एक प्रश्न, सर्व कन्या राशीच्या लोकांना हे फळ मिळेल का? तर शास्त्र सांगतं नाही. हो, ग्रहांची फलश्रुती त्यांच्या योग्य स्थानावर अवलंबून असते. तुमच्या कुंडलीमध्ये, सगळ्यांच्या कुंडलीमध्ये, कन्या राशीच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह चौथ्या भावात आहेत, हे सगळ्यांना सारखं आहे.
पण 7वं, 8वं, 10वं, 11वं, 12वं, पहिलं, दुसरं हे जे घर रिकामं दिसत आहे त्यामध्ये वेगवेगळे ग्रह वेगवेगळ्या स्थानी बसलेले आहेत. काही वाईट परिणाम देतात, काही शुभ परिणाम देतात. आता काहींच्या पत्रिकेमध्ये गुरुग्रह चांगले परिणाम देत असतील, पण दुसरे ग्रह जर ते थांबवत असतील तर, म्हणून प्रत्येकाची कुंडली बघूनच हे ठरलं जातं, हे होत असतं. म्हणून प्रत्येकाने जवळच्या नजीकच्या चांगल्या ज्योतिषीकडे आपली पत्रिका नक्की दाखवावी, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये पत्रिका दाखवणं, त्यातून योग जुळवून येणं आणि आपले ग्रह तपासणं ही खूप मोठी सिद्धी मानली जाते. मित्रांनो, जेव्हा तुमच्या कुंडलीत देवगुरु बृहस्पती योग्य स्थानी आहे का ते तुम्ही तपासून घ्यावं. जर देवगुरु बृहस्पती 6व्या, 8व्या आणि 12व्या भावात असतील तर मग शुभफळ आपल्याला मिळत नाही. तुमची राशी कन्या आहे, पण जर लग्न वेगळं असेल तरी गणना याचप्रमाणे करा. 6वा, 8वा, 12वा किंवा 10व्या भावात बृहस्पती असल्यास केंद्राधिपती दोष पत्रिकेत निर्माण होतो, त्यामुळे सुद्धा आपल्याला फळ मिळत नाही. पण या चार भावांव्यतिरिक्त जर बृहस्पती बलवान स्थानी असतील तर नक्कीच या दिवाळीला तुमच्या जीवनात मोठे परिवर्तन घडणार आहे. तुम्ही फक्त ओम गुरवे नमः या मंत्राचा जप करा आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. शक्य असल्यास योग्य ज्योतिषीचा सल्ला तुम्ही नक्की घ्यावा. ही दिवाळी तुमच्यासाठी घेऊन येत आहे देवगुरु बृहस्पतीचं मौल्यवान वरदान. आशा करतो माझ्या सांगितलेल्या या माहितीचा तुम्हाला प्रकाश आणि प्रेरणा मिळाली असेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.